तू कशाला बनवायचा असतो? चिकन 65चा, मटन बिर्याणीचा, चिकना मकाच्या भाकरीचा.
होय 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 होय. ही काय आहे? कसा वास सुटलाय?
ते काय?
काय आहे जात आहे?
काळं तिखट आहे बघा, आमचं घरचं आहे.
कसं आहे?
एकच
पण आपलं काळं तिखट नाही, लाल तिखट आहे, झणझणीत लाल मसाला आहे.
आता मलाही काळं दिसलं हो.
अगं काळ म्हणजे कसं आपण इकडे भाषाच आहे.
आपण
नमस्कार मित्रांनो, तर काय आहे बघा बरं, हे काय दिसतंय तुम्हाला? तर हे हाय मटकी. तर आज बेत जरा वेगळा आहे, वेगळा म्हणजे लई वेगळा आहे आज बेत आहे का नाही जोता?
लय भारी बेत आहे आज.
आजचा बेत लय भारी आहे मित्रांनो. आज बघा बटाट्याची भाजी, सुकी मटकी आणि पुऱ्या करायच्या इत्या. का करायच्या इत्या? लेकरं म्हणली करा खा वाटतंय म्हणल्यावर म्हणलं चला करूया. एवढं लेकरं आपल्याला सांगते ती म्हणल्यावर करूया म्हणलं. लेकरांसाठी करायचं नाही मग कोणासाठी करायचं सांगा बरं. तर ह्याच्यासाठी बघा सगळं घेतलंय आपलं, जोताना आणून दिलंय कना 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 बाहेर आपल्याला सगळं. ढकल इकडं माझ्याकडे भरण्या दे. तर हे बघा हे असं चालू आहे सगळं. आपण करून खाल्लं तर आपल्याला भेटायचं, नाही करून खाल्ल्यावर कधी भेटायचं आपल्याला सांगा बरं. नवा जुना घास जरा करून खावावं. रोजच ऐकते की आपल्या मकाच्या भाकरी चपात्या का नाही जाता?
असल्या जावा असल्या ना थोरल्या मग धाकट्यांची अशी हवा असते.
हा होय, बसून खायची काय आई तर खायला काय
असं खाय भेटतंय बघा बरं. तुम्ही बनवा तर आता मी पहिल्यांदा खाणार हो.
बर खावा,
मेन पोर वरसने आपण खायचंय ना, असं कर
नुसतं असं करून खावा, नुसतं असं करून खावा. औ
तसं करून खायचं आहे काय,
आता पुरी अशीच करून खायची का असं करून खायचं काला करून? मित्रांनो तुम्हीच सांगा, पुरीचा कधी कुणी काला केलाय का? अशी बुडवूनच खाणार आहे ते का नाही ते सांगा बर.
बुडवूनच खावं लागते.
मग करती व करून घालते की लेकराशीनला जावला. आ आपण नाही जावला करून घालायचं मग कोण घालायचं जावला? चांगलं चुंगलं वीस जावला करून घालावं म्हणलं व. तसं हाय जरा म्हणून म्हणलं करून घालावं चांगलं चुंगलं. करून घातलं म्हणजे चांगलं असतं जरा, का नाही जात?
होय होय.
म्हणली जावं माझी जरा, मला ही खावटतंय मला ती खावटतंय. मग म्हणलं चला करूयाच तुझ्यासाठी. तिला पण आवडतंय आणि माझ्या दादाला तर लय आवडतं बघा. ही दोन्ही तेवढी घरात आहे ती बघा चटकेची, त्यांना चटक्याचं लागतं खायला सगळ्यासनी. तर चला आता बनवूया. सगळ्यासनी म्हणूस तर ह्या दोन्हीसनी तेवढं लय लागतं खाय. ही पिली लागली ती बघा दमवाय लय. बाहेर असं असलं की असं आहे बघा. तीनदा किटलीच का मी उघडतीय,
तेल हाय डब्यात होय
डब्यात आहे ना, तीनदा तीच उघडतीय. तर मित्रांनो आपलं तेल गेलंय कढईत, चांगलं तापलं
की मोहरीची
मोहरीच देते का फोडणी.
तडा तडा उडली म्हणजे आपली.
हा तर मित्रांनो कसं वाटतंय कसं नाही तुम्हाला भारी वाटतंय का? वातावरण बघा कसं आहे, संध्याकाळचं झालंय एकदम मस्त. पहिली मटकी बरं का मित्रांनो, कांदा कसा भाजायला लागला जातो,
लालसर भाजू दे.
कसं दिसतंय कांदा जरा मोठा चिरलाय ना. अगं काय करू, अजून धारा काढायची, त्या धाराचा टायमिंग झालाय. दाजीबा तिथं उभारले ते गुरा आणते ती या आलं बघा तेव्हा. काय चुकीचं वाकीचं काय आहे का सांगा. औ
काय चुकीचं वाकीचं सांगायचं?
काय गपच आहे तो एकदम, बस बघताय काय ही झाला काय सायलेंट झाला काय एवढं सगळं बघून?
काय चांगले 1.5 किलो मटकी, 2 किलो बटाटी, चांगला 2 किलो कूट. काय चाललंय काय कळत नाही.
एवढं हाय तर का 2 किलो फूट, अर्धा किलो फूट नसेल ही, आणि 2 किलो फूट म्हणते तर मित्रांनो त्यांना माहित नाही.
काय चालू आहे आज नेमकं, कशाला बेत आहे?
सरप्राईज द्यावा म्हणलं होतं, पण काय तुम्ही आला राहून काय तवा काय बरं काय घेत.
राव तेलाचा जरा वापर कमी करा, पाईपलाईन नाही आपल्या घरी.
आजचे दिवस फ्री आहे हाय का नाही जाता?
आजच्या दिवस फ्री म्हणजे सगळं संपवशील, उद्या काय मागाय जायचं नाही कुणाच्यात.
आजचे दिवस काय बोलायचं नाही का नाही ते?
हा
हो
आजचे दिवस काय बोलायचं नाही बरं का मित्रांनो. टमाटर धुवून ठेवलेला आहे, धुवूनच घेतलं होतं आपण, चिरलंय नाही तुम्ही म्हणसाल काय ते काय टमाटो का धुतलं नाही, सांगावं लागतं असं. धुतीनं आणून धुवून दिलत मला.
आज बेत रगीलच दिसतोय बघा. सुकी मटकी, परत बटाटा मटकीची भाजी आहे का बटाटा मटकी सुकी आहे काय मला बी गणित कळलं नाही.
इथं बसा, इथं इथं बसा इथं, मी सांगते काय आहे काय नाही. आज करायचे त्या पुऱ्या,
अरे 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 आज पुरी भाजीचा बेत आहे होय.
आज हाय पुरी भाजीचा बेत.
लगा जिभेला लय चटक्याचं खा वाटायला लागला अजून. हो
कसं बोलते ते बघा मित्रांनो, एखाद दिवशी केलं तर असं बोलतात, रोज रोज आवर्जून कोण करतंय का सांगा बर. आता येणार आहे आंब्याचं सीझन, तेव्हा मात्र बघा रोज पुऱ्या करायच्या खायला चांगलं लागतं. म्हणलं कधी वरीच झालं करून शिना, आता करावं तर लगेच चटका, जिबीला चटका सुटला. बघा कसं बोलतात, आवर्जून तर कधी नेणार नाही तर खायला हॉटेलमध्ये, आणि करून खायला लागलं की असं बोलतात, म्हणजे काय म्हणायचं यांना? आ
अहो आवर्जून नेलं तुम्हाला खायला, काय खायचं आहे विचारलं, पुरी भाजी खायची का पावभाजी खायची?
आपल्याला मित्रांनो तसलं नाही आवडत
तर पुरी भाजी. काय राव पुरी भाजी आणि पावभाजी,
पावभाजी, आपल्याला मित्रांनो आवडत नाही बरं का.
चार पुऱ्या त्याला पापड ना पिपडन भाजी न बादली खावा 80 रुपये.
तर आता दाखव बघ बघ, मटकी टाकली.
पिवळ्या मटकीचा बेत आहे.
हा पिवळी मटकी, बटाट्याची पातळ भाजी आणि एकदम खमंग आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवायच्या इथल्या.
जोताला माझ्या लागला ठसका मित्रांनो. तर बघा मटकीला कलर कसा आला एकदम मस्त पैकी.
कालवा तर ही कलर यायला का लगेच कलर आला बी मस्त पाहिजे.
औ आलाय घ्यावं किती आडवं लावचाल
ते काय बलाच्या उजेडानं मटकी पिवळी दिसायच्या ऐवजी लालच दिसायला लागली. टाक हळद किलोभर जरा, म्हणजे कलर येईल बघ.
मित्रांनो. हा ह्यांना असलं आवडत नाही, ह्यांना लागतं खटखुट बघा, ह्यांना असलं खा वाटत नाही. आ
अहो ता त्या कोंबड्या बी पण काय कोंबड्या बी लागलं पळायला. मला वाटलं मागा बसलंय म्हणल्यावर आपलं कापाव.
कसं आहे बघितलं का?
काय नाही आमचा बेत फुकला राव.
कुकू द्या तुम्हाला सारखंच पाहिजे, तसलं खायचं नसतं, लय चांगलं नसतं. जरा असलं पण खावावं चांगलं असतं. आ का नाही
ह्याच्यापेक्षा आपलं मग दूध आणि भाकर याला कुणालाच ऐकत नाही.
कवा खायचं माहित आहे का दूध भाकर?
आपल्याला माहित आहे की दही ताक भाकर आणायची.
मित्रांनो मकाची भाकर आणि ताक, आणि जर ताक नसलं कढी जर बनवली आणि मकाची भाकर कढी तर एक नंबर लागते आहे का नाही? खायचंच काम आहे बघा केल्यानंतर ना. उद्या शक्यतो मी बनवीन बरं का कढी, उद्या बनवायचीच आहे कढी आहे का नाही आपल्याला?
उद्या कढी बनवायचीच आहे, पण शक्यतो बनवीन म्हणजे अजून जरा तयार व्हायची आहे. परत
जरा कामात जरा म्हणलं होतं उद्या काय तर नियोजन दुसरंच आहे काय, पण उद्याचं नियोजन नाही काय, पण परवा दिवशीचं नियोजन जरा वेगळं आहे.
वेगळं आहे म्हणजे जायचं आहे बाहेर, त्यामुळे हायच वेगळं.
तर बघ बरं जरा
बघा बर कसली भारी मटकी झाली आहे. कलर आला की
आलाय की, पण ते अंधारानं आपल्याला काय कळत नाही ग.
नाही नाही आला की पिवळा कलर आहे आलाय.
आलंय का मग ह्याच्यावरनं जाऊ द्या कुठं.
टाकाय.
तर मित्रांनो या बर खायला सगळेजण. जरा ही
नुसती मटकीच केली आणि किलोभर कोथिंबीर टाकली आणि या खायला. बाकीचं कुठं आहे त्याचा मम्मी कुठं आहे, पप्पा कुठं आहे? औ नुसतं बटाटू ठेवलंय इथं, कुठं लाद्या मळल्याला दिसत नाही पुरीचा काय नाही.
आडवं माणसाला, आडवं लय माणसाला नव, आडवं लय लावणी माणसाला.
हा
ह्यांना बसून बसून लय येतं बोलायला, जी करतं त्याला कळतं. असा घाम फुटतो करणाऱ्याला, नुसतं आयतं बसून असं कुठं तोडायचं आहे.
अगं इथं बसून इथं चुली मोहर त्या उष्णतेने तुम्हाला घाम यायला लागला, पण आमच्या गुरा मागं टिपी टिपी उन्हानं घाम पडलाय. आलती का बघायला?
तर एवढंच येतं बघा ह्यांना, दुसरं काय येत नाही मित्रांनो.
हो दुसरं काही येत नाही मित्रांनो,
चुलीवरच करून चांगलं वांगाळ घास घालती पण नटत नाही ती.
अजिबात नटत नाही.
नका नटू, केलेलं तेवढं पोट भरून खावा, आम्हाला बरं वाटत का नाही जाता.
हो
आमच्या मनाचं काम आहे, खा वाटलं खाय नाही तूच खा आमच्या वाटलं म्हणून.
बर बाया तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
काढा मटकीन टाका बटाट्याचं कालवण.
चला चला मित्रांनो आता बटाट्याची भाजी बनवूया.
आता तमालपत्र गेलं.
गेलं बघ, कडलं का?
आता ही पेस्ट केलेली काय काय त्यात
अगोदर कांदा भाजा की राव. हा
ती बसल चिटकूनच. टाका कांदा.
असं सगळं उलट करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं परपंच.
करते की माझी मी, तुम्ही नका याड लाव. कसं दिसतंय जोता बाय बघ, चांगलं ना कालवण राहिलं तर सकाळ खाचाला का नाही? कधी पण जरा डगळून करावं. एखादा जर अवचित कोण आलं तर आपल्या घरात असावं. आपलं भागलं आणि टोपलं रिकाम असं करायचं नाही कधी.
नाही ना, बरोबर आहे. टोपल्यावर बघून माणसानं म्हणा भूक आहे थोडी.
हा मग कांदा भाजलाय लालसर, तेल तापलेलं होतं. टाकती सगळंच, कशाला ठेवू, सकाळी करायचं परत दुसरं. तर मित्रांनो म्हणजे आता मित्रांनो म्हणून तर बहिणीनं माझ्या तुम्ही कसं करताय कसं नाही मला सांगा. आपल्या गावाकडं असं करते ती बघा. आज जरा जावा जावांचं आमचं जरा म्हणलं ठरलं व करूया म्हणलं, तर जाता म्हणले खरा खरा काय करूयाच खरं खाऊया एखाद दिवशी तर न गा. म्हणून ना बघा बेत बनवलाय मित्रांनो. माणसानं सुख फुडकावं कशात पण बघा.
अरे बेत बनवायचा असतो, कशाचा बनवायचा असतो? चिकन 65चा, मटन बिर्याणीचा, चिकना मकाच्या भाकरीचा.
होय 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 होय.
ही काय आहे कसा वास सुटलाय, काय आहे जत आहे
ते काय
काळं तिखट आहे बघा, आमचं घरचं आहे.
कसं आहे?
एकच
पण आपलं काळं तिखट नाही, लाल तिखट आहे, झणझणीत लाल मसाला आहे.
आता मलाही काळं दिसलं.
अगं काळ म्हणजे कसं आपण इकडं भाषाच आहे काळ तिखट.
आपण हा
काळी चटणी आपण म्हणतो याला, पण हे असताना आपलं तांबडं तिखट आहे आणि एक नंबर क्वालिटी घरी बनवलेला आहे.
इसर म्हणले आपण काळं तिखटच म्हणतो ग इकडं.
टिकला तर आपल्या टिकला कसा होतोय बघ की, कसं आहे ते टिकलं.
डिकलं करा की असं सोपं करा.
तर बघा मित्रांनो बघा या असं सुटतंय बघा, ज्योतीला धूर लागतो या.
झाला असेल आता, घ्या मटकी वाटाणा बटाटा टाकून.
मटकी घेते की बटाटा जरा लय शिजलं या.
बटाटा मग हाय असं वरूनच टाका.
वरण टाकलं तर काय होतंय होय जाते खुरकू जोता.
एखादं दुसरं बारीक करा, खोबरं राहिलं.
बोलता बोलता मित्रांनो राहिलं बघ हे
आता सगळं त्यात संपलं बघा.
संपतं बघा, सगळं पिऊनच घेतलं
आता फिरून आपल्याला का नाही कोणाला तर फोन करून कॅनल बोलवून घ्यावं लागणार आहे बघा.
बघा. ही दोघ जण कॅनलच्या का मागे लागली ती. असं जर कॅनलला तेल आली असती तर सगळ्यांनी कॅन भरून भरून नेली असती का नाही मित्रांनो?
अहो आपल्या इकडं तेलाचा कॅनलच वाचतोया, हुपूळच लागलाय, पूर येतोय आपल्या तेलाचा, डेला मीटर नाही.
बघा खाऊ द्या बाय आजच्या दिवस, उद्यापासून जरा हात आकडता धरती होय जाता
होय होय.
जोता होय होय नुसतं हाय बघा मित्रांनो.
आता खायचं चटक्या द्या म्हणल्यावर चटका द्यावाच लागणार आहे की त्याला. हा
कशी बोलती खायला करू लागायला ही माझ्या संग हाय, पण माझी काय साथ धरत नाही. मलाच म्हणती ती कॅनल लागलाय आणि कॅनल, आणि नाही चांगलं झाल्यावर अजून म्हणते ती चांगलं झालं नाही बाया.
ताईनं काही चांगलंच केलं नाही.
म्हणा काय म्हणायचंय पण रिटून खावा.
बरं.
हा. बोलताना गरम झालं ग.
कसा दोघींचा बेत चालू आहे. एक मटकी गोळा करतोय, एक पाणी वतय.
वत, वत, अजून
वता पाणी, हांडाभर पाणी, काय म्हणते ते? वर पाणी कर कालच्या वणी.
हा.
पुऱ्याचा बेत आहे का भाकरीचा बेत आहे?
अगं काय झालं माहिती का? तुम्ही याड लागताय तिथं याड लागतंय आम्हाला.
याड लागू देऊ नका, बटाटे चुरा जरा एक दोन म्हणजे पिठलं होतं या.
लोक असं झालं की.
तरी पण एखादं दुसरं सगळंच
बघा मित्रांनो, किती याड लावते ती मित्रांनो. बघा, तू बरोबर करून ठेवतो, मला याड लावते ती, उगा एखादं दुसरं.
बरं टाका टाका, असू दे.
टाका टाका, लवकर उकळू द्या.
येऊ द्या लवकर, पुऱ्या करा. कडूस पडले, दारा काढायच्या त्या तिकडे दादू पेन ठेवतोय आहे का?
काय मित्रांनो, झालं बघा आता. त्या दोन तर घेतलं सामग्री करून सुद्धा. आता 10 काढू तर स्वतः कणिक मळल आणि एक दोन पुऱ्या लाटल आणि सोडल. 10 मला आता काढायचे 5 लिटराच्या.
पाणी जरा कमी जे ठेवलं असतं म्हणजे बरं झालं असतं.
नाही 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 नाही, काळजी करू नका. एवढं खळखळा उकळू हळूहळू तुम्ही काळ लावायचा.
तर मित्रांनो, केली बघा हे वाहिनी अशी भाजी. कट तर आता झालाय म्हणा. तर चला आता ही पुऱ्या बनवल्यावर खाऊया. आता अजून वरनं बघा काय तिच्या आईला.
तर मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना पुऱ्या खायच्या ज्योतीच्या हातच्या त्यांनी खिलावाडीला नक्की या.